तर मालवणमध्ये सभेसाठी आलेल्या एकनाथ शिंदेंनी जनतेसाठी कोणतीही घोषणा केलेली नाही, मात्र येताना त्यांनी आणलेल्या दोन जड बॅगा पैशाच्या होत्या आणि त्या पैशाचं रात्रभर वाटप झालं असा गंभीर आरोप माजी आमदार वैभव नाईक यांनी केलाय. भाजपवर आरोप करणारे निलेश राणे आणि भाजप हे दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असा टोला त्यांनी लगावलाय.
हेलिकॉप्टरने येताना ज्या दोन मोठ्या जड बॅगा होत्या त्या जड बॅगा मात्र मालवणात काल रात्रभर वाटत होते आणि त्यामुळे एकीकडे एकनाथ शिंदे किंवा शिंदे सेना ही भारतीय जनता पार्टी पैसे वाटतो म्हणून आरोप करतो, परंतु हे दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ह्यांनी पैसे वाटूनच ह्या निवडणुका जिंकलेल्या आहेत आणि आता पण कशा पद्धतीने पैसे वाटतात ह्याचा व्हिडिओ मी माझ्या सोशल मीडियाला टाकलेला आहे आणि निश्चितपणे त्या व्हिडिओत असं दिसतंय की जे पैशाच्या बॅगा कशा जड असतात आणि त्या बॅगा कशा घेऊन पळवत आहेत हे दिसतंय त्या.